श्री स्वामी समर्थ. स्वामी हिमालयीन पर्वतराजीत अक्षरशः रममाण झाले होते. जणू ते शिवशंकराच्या सानिध्यात, तेजस्वी यतीच्या सहवासात सुखनैव वावरत होते. त्या अजानुबाहू, कनककांतीने लखलखणाऱ्या भव्य यतीपुरुषाला पाहून भोवतीचे सर्वजण आश्चर्याने तिडमूड झाले होते. स्वामींच्या भोवती पक्षीसृष्टी वावरत होती. हरणे बागडत होती. गायीचे कळप हंबरत स्वामींच्या पाठीमागून जात राहायचे. खूप वेळेला यतीपुरुषांना स्वामी त्रिमुखी दत्ताचे दर्शन द्यायचे. हिमालयीन रंगांमधून वावरताना स्वामींनी अनेक चमत्कार केले. हेतू इतकाच होता की शरणागतांना अभय देत त्यांचे आयुष्य आनंदाने झंकारून टाकायचे. जीवसृष्टीतील दुःखे मालवून टाकायची आणि प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात सुखाचे दिवे तेवत ठेवायचे. त्याला कुणीही अपवाद नव्हते. ज्यांच्यापाशी मुजोरपणा आहे त्यांना शासन करायचे. मुजोरपणा नष्ट झाला की त्यांना अभय द्यायचे. स्वामींच्या अवतारापाठीमागचे खरे रहस्य हे होते की प्रत्येक जीव भगवंतचरणी रममाण व्हावा. मानवी आयुष्याचे कल्याण कशात आहे हे सांगत प्रत्येक माणसाला सुखाचे दरवाजे उघडून द्यायचे. त्यांच्या आयुष्यातला दुःखाचा काळोख नष्ट करायचा. भीतीची थरथर नष्ट करायची. ह्या निमित्ताने स्वामींनी सर्वांना एक सुंदर दिलासा दिला की मानवी दुःखच केवळ नव्हे तर पशुपक्ष्यांचे निशब्द दुःखसुद्धा ते समजून घेतात आणि प्रत्येकाचे दुःख हरण करून ते दिलासा देतात. प्रत्येकाला अद्भुत अशा शांतीचा प्रत्यय देतात. त्यामुळे स्वामी जिथे जिथे जात तिथे तिथे त्यांच्या भोवती भक्तीचे आणि त्यांच्या भक्तीचे कडे पडत होते. एक लक्षात घ्या की प्रत्येक अवतारात परमेश्वराने अनंत लीला केल्या. आपल्या शाश्वत अशा अस्तित्वाची वारंवार चुणूक दाखवली. दत्तावतारी श्री स्वामी समर्थांनी तर असंख्य चमत्कार केले. प्रत्येक चमत्कारापाठीमागे त्यांची कारणमीमांसा होती. दुःखी कष्टी जीवांची तगमग आपल्या ओंजळीत घेऊन प्रत्येक जीवाला शांत करण्यातच तर प्रत्येक अवताराचे रहस्य दडले आहे. स्वामी समर्थांच्या अवताराची सुरुवात वाळूतून वारुळातून प्रकट होण्यात झाली आणि त्या भाग्यवान क्षणाला एक परमभक्ताचा उद्धार झाला. स्वामींनी अद्भुत चमत्कार करून एकच गोष्ट साध्य केली, ती म्हणजे माणसाला जगण्याचा दिलासा.